नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाचा प्रश्न प्रत्येक परीक्षेत आलेला आहे आणि हा जो प्रश्न आहे यामध्ये एकूण त्रिकोण किती अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर विषय काय आहे? विषय हा आहे की हे जे त्रिकोण आहेत हे किती पार्ट मध्ये बनले. याला मी पहिला पार्ट म्हणतो, याला मी दुसरा पार्ट म्हणतो, याला मी तिसरा पार्ट म्हणतो. फंडा काय? फंडा हा आहे की आपल्याला फक्त हे वरचे त्रिकोण मोजायचे जे आकाशे दाखवतो. एकाच शिरोबिंदूपासून समोरच्या बाजूवरती ते आले, त्यामुळे नंबर काय द्यायचा त्याला? एक, दोन, तीन, चार. सगळ्यांची बेरीज चार आणि तीन सात आणि दोन नऊ एक किती? दहा. दहा त्रिकोण. इथे दहा आहे, खालच्या पार्टमध्ये पण दहा आहे. बरेच जण म्हणतील सर खालच्या पार्टमध्ये चौकोन दिसताय, पण तसं नाही, हा वरचा पार्ट खालपर्यंत आहे. लक्षात? म्हणजेच हे दहा, दोन नंबरच्या पार्टचे दहा, तीन नंबरच्या पार्टचे दहा, म्हणजे दहा गुणिले तीन, दहा त्रिक किती? या आकृतीमध्ये तीस त्रिकोण. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न असेल वर्दी जॉईन करायचे गर्दीतून वर्दी लाईव्ह बॅच अंकगणित टू पॉईंट ओ, बुद्धिमत्ता टू पॉईंट ओ स्क्रीनवरती दिसतीये दुपारी तीन ते पाच. आणि हो, पुढचं उदाहरण सोडवायचं, उत्तर कमेंट करायचं, चॅनलला फॉलो करा, शेअर करा.
ॲप्लिकेशन डाउनलोड करायचंय, बॅच परचेस करायची आहे.
खूप खूप धन्यवाद.
खूप खूप